नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मच्छी. आज मी दोन प्रकारची मच्छी फ्राय बनवून दाखवणार आहे तुम्हाला. मी साधारण दोन किलो मच्छी घेतलेली आहे. इथं स्वच्छ असं धुवून घेतलेली आहे ही. यामध्येच मी तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहेत, एक शालो फ्राय आणि एक डीप फ्राय. आणि त्याच मच्छीचे मी इथं तोंडं घेतलेली आहे, त्याची मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे बघा कोथिंबीर घेतलेली आहे मी बारीक चिरून, परत लसूण घेतलेला आहे. त्यानंतर आहे हे खोबरं आहे, अर्ध खोबरं आहे, ते खोबरं ते मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि हे आहे कॉर्नफ्लावर आणि इथं अद्रक. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे लाल तिखट, मीठ, इथं काळा मसाला, त्यालाच येसूर असं म्हणतो, मराठवाड्यात केला जातो तो, आणि इथं हळद आणि ही शहाजिरीची बारीक केलेली पूड. तर चला आपण मच्छी फ्रायची तयारी करूया. आता आपण प्रथम काय करू, हे कोथिंबिरी, हे लसूण आणि हे जे खोबऱ्याचं गेलेलं बारीक किस आहे तो आणि हे अद्रक, हे याची बारीक पेस्ट आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. त्या दोन किलो माशामधली अर्धे मासे मी इकडे घेतलेले आहे. या माशाचं तुम्हाला डीप फ्राय करून मी दाखवणार आहे आणि या माशाचं शालो फ्राय करून दाखवणार आहे. तर प्रथम आपण डीप फ्राय करण्याची प्रोसेस करून घेऊया. आता आपण प्रथम यामध्ये टाकून घेऊया दोन चमचे मीठ. दोन चमचे मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा हळद. त्यानंतर टा त्या टाकून घेऊया अर्धा चमचा शहाजिरीची बारीक केलेली पूड. त्यानंतर टाकूया थोडंसं लाल तिखट, साधारण एक चमचाच आहे, आणि काळा मसाला टाकूया अर्धा चमचा. आणि हे छान प्रकारे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला याला लागला पाहिजे अशा पद्धतीनं. आता इथं मस्त प्रकारे आपण कालवून घेतलं आहे. त्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला, साधारण एक दीड चमचा गरम मसाला तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे आणि ते पण छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक याची केलेली पेस्ट आहे ती टाकायची आहे. साधारण आपल्याला तीन चमचे ती पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि त्याला पण छान प्रकारे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पेस्ट त्याला लागली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते असं चोळून घ्यायचं आहे.
ती पेस्ट आपण छान प्रकारे त्याला लावून घेतलेली आहे. आता त्यामध्ये तुम्हाला लागेल असं कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जास्तही प्रमाणात टाकायचं नाही, कारण त्याचा लेअर धरला जातो तळल्यानंतर. त्यासाठी काय करायचं की आधी पाहायचं थोडं थोडं टाकून की किती लागतंय. साधारण तुम्हाला मी सांगते, साधारण एवढ्या मच्छीसाठी किती कॉ कॉर्नफ्लॉवर लागेल. जर तुमच्या मच्छीमध्ये धुताना थोडंसं पाणी राहिलं तर कॉर्नफ्लॉवर जास्त प्रमाणात त्याला लागलं जातं आणि तेलात तळताना त्याला तेल धरलं जातं, त्यामुळं मच्छीचं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणखी थोडं टाकत आहे मी. छान प्रकारे असं आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सगळं कॉर्नफ्लॉवर मी लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवर लागलं पाहिजे, जास्त पण प्रमाणात लावू नका, त्याचा लेअर पकडतो. आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवरमधलं मी फक्त एवढंसं टाकलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला अंदाज येईल की कॉर्नफ्लॉवर किती लावायचं आहे ते. आता दहा मिनिटासाठी मी हे बाजूला ठेवत आहे आणि शॅलो फ्राय म्हणजे तव्यावर आपण थोड्या तेलात जे फ्राय करणार आहे त्याची तयारी करूया. दहा मिनिटासाठी याला रेस्ट करण्यासाठी ठेवू. आता आपण करूया ही शॅलो फ्राय मच्छीची तयारी. तर आता ही घेतलेली आहे, याच्यातमध्ये टाकून घेऊया मीठ अर्धा चमचा, थोडंसं वर टाकूया, आणखी हळद टाकूया अर्धा चमचा. आणि हे आपण जे मगाच टाकलेलं आहे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, यामध्ये पण तुम्हाला एक दोन अडीच चमचे टाकायचे आहे ती. आणि थोडासा गरम मसाला साधारण दोन चमचे टाका, बास होईल तेवढा. आणि छान प्रकारे असं मिक्स करून तुम्हाला ते घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही लक्षात एवढं ठेवायचं आहे की डीप फ्राय करताना तुम्ही फक्त कॉर्नफ्लॉवर लावायचा आहे आणि शालो फ्राय करताना कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा नाही आहे. तसंच फक्त मसाल्यामध्ये तुम्हाला ते थोड्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. याला पण आपण दहा मिनिटासाठी ठेवणार आहेत बाजूला. आता प्रथम आपण शालो फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर आपण ह्या ब्रशनी तेल लावून घेऊया. त्यामध्ये पण थोडंसं तेल टाकायचं आहे आपण इथं. आणि हे जे पीस आहेत हे असे एक एक पीस घेऊन तुम्हाला असे असे ठेवायचे आहेत व्यवस्थित वेगवेगळे, जेवढे बसेल तेवढे ठेवायचे. त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, असंच आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनटं आपण ठेवूया. त्याच्यावरून थोडंसं तेल तुम्हाला असं टाकायचं आहे कडेने.
आपलं शालो फ्राय होत आहे तोपर्यंत आपण एका बाजूला तेल गरम करून घेऊया. याच्यामध्ये आपण डीप फ्राय करणार आहोत. आता शालो फ्रायला आपल्याला घ्यायचं आहे. साधारण दोन मिनटं झालेले आहे. त्याची बाजू आपल्याला अशी पलटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं ते भाजलेले आहे. सर्व काढून घ्यायचे आहेत आपल्याला असे. त्याच्यावर आपल्याला थोडंसं आणखी दुसऱ्या बाजू पलटल्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याला पण दोन मिनटं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनटं झालेले आहे. मस्त असे ते शिजलेले आहे. शिजलेले कसे ओळखायचे, थोडंसं असं प्रेस करून बघायचं. तुम्ही पाहू शकता असे मऊ असे झालेले आहेत, तेव्हा ते काढून घ्यायचे. आता काढून घेऊया आपण. आता आपण डीप फ्राय करूया. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, नॉर्मलच गरम करायचं आहे. आता आपण टाकून घेऊया हे कॉर्नफ्लॉवर लावलेली मच्छी आपल्याला यामध्ये टाकायची आहे, लक्षात असू द्या. चार चार पीस टाकून तुम्ही छान प्रकारे त्याला तळून घ्या. कमी आचेवरच तळायचं आहे. साधारण दोन मिनटं झालेले आहे. आता आपण बाजू पलटून घेऊया. मी सर्व बाजू पलटून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला साधारण दोन मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे. साधारण दोन मिनिट झालेले आहे. तुम्ही असा कलर येईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळायचं आहे. कमी गॅस जास्त गॅसवर असं अवलंबून असतं. दोन मिनटं म्हणजे दोन मिनटात असं कडक होत नाही आहे. तुम्ही कमी जास्त करून ते असं कडक तळून घ्यायचं आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. बाकीचेही मी असेच फ्राय करून घेणार आहे. आता आपले हे हा आहे शालो फ्राय, जो कमी तेलामध्ये आपण तळलेला आहे तो, आणि हा झाला आपला डीप फ्राय. डीप फ्राय हा थोडासा कडक करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता खूप असा कडक झालेला आहे तो. आणि शालो फ्राय हा नरम असतो, लहान मुलांना तो मिठाचा असल्यामुळं ते खाल्लं जातं. जर तुम्हाला माझे शालो फ्राय आणि डीप फ्राय ह्या फिशची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.